हाय सर्वांना, कसे आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज आहे माझा स्वामींचा चौथा गुरुवार. आज स्वामी सेवेचा माझा चौथा गुरुवार आहे आणि चिवताई ओम शाळेत गेलेले आहे. खूप उशीर झालेला आहे, आता साडेदहा वाजलेले आहेत. आता स्वामींची पूजा मांडणी करायची आहे मला. आता फुलं आणायला जाणार आहे आणि त्याच्यानंतर न स्वामींची पूजा मांडणी करणार आहे. तिथून पुढं मग स्वामी चरित्र सारामृत वाचायचं आहे, परत मग तारक मंत्र, बरेच जपमाळ, अजून अकरा जपमाळी करायच्या आहेत, बरंचसं काम आहे. आणि कालची व्हिडिओ चिवताईचा व्हिडिओ मी टाकला होता, त्याला काही जास्त रिस्पॉन्स आलेला नाही. तर चला, प्रयत्न करत राहायचे, प्रयत्न केल्यावरती एक दिवस यश भेटणार. आणि माझ्या गोड ताई आणि दादा मला खूप छान कमेंट करतात, त्याचं मला खूप असं भारी कौतुक वाटतं आणि खूप आनंद वाटतो की थोडे का होईना मला सपोर्टर आहेत. तर चला, आता स्वामी सेवेसाठी फुले घेऊन येते अगोदर. आणि दाजींची चाललेली आहे आंघोळ, आजी आबाचं तिकडं चाललेलं आहे त्या घरामध्ये आजीचा स्वयंपाक वगैरे. तर दाजींना उपवास, मला उपवास. चिवताईने आज काही पकडला नाही, लहान मुलांच्या मनावरती असतं. तर चला आता आवरते. तर बघा, इथं आहेत गुलाबाची फुलं, अशी झाडाला आलेली आहेत ती स्वामींच्या पूजेसाठी. काय म्हणताय मामा? मामा आले होते आज. आमोशा आहे ना, तर आमोशाला दर आमोशाला मामा आमच्या घरी जेवायला येतात का हो मामा? तर मामा जेवण करून चालले. फुलं तोडताना हाताला काटा मोडला गुलाबाचा. तर बघा, इथं पण एक छान गुलाब आहे. पपईला बघा किती छान असे डोळे वगैरे पडले ते. आणि इथं पण एक गुलाबाचं झाड आणलेलं होतं बघा. आहा, किती छान फुलं आलेली आहेत बघा बरं. तिकडं पण आले सुंदर असं, असली सुंदर ताजी फुलं देवाच्या पूजेला. तर घेऊया एक स्वामींसाठी फुल. त्याला तीन अशा कळ्या आहेत, एकामुळं तिघं नको तुटायला. तर आलेले आहेत बघा स्वामींसाठी पूजेला फुल घेतलेलं आहे गुलाबाचं. तर तिकडे छान झेंडूची फुलं वगैरे आणूया. झेंडूची फुलं वगैरे आहेत आपल्याकडे, आपण लावलेले आहेत. मंजुळा पण घेऊया. आमची जरा तुळस अशी झालेली, वटल्यासारखी झाली या. आता नवीन तुळस आली या. स्वामींचे जे साखर नैवेद्य ठेवतो त्याच्यामध्ये मंजुळा ठेवाव्या लागतात. आता आपण थोडीशी फुलं घेऊया. इथं झेंडूची फुलं इथं तुम्हाला सगळ्यांना पाठीमागे दाखवले. तर आता फुलं वगैरे घेते मी तोडून.
हां.
तर बघा, छोटा जो स्वामींचा फोटो होता तो दिसत नव्हता व्हिडिओमध्ये सगळ्यांना. तर दाजींनी स्वामी सेवेसाठी मला चौथ्या गुरुवारी हा स्वामींचा मोठा फोटो आणलेला आहे. तर आता मी मांडणी करून घेते आणि मग नंतर दाखवते.
थोडं घेतो.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ. बघा ताईनो माझ्या, तर छान अशी स्वामींची मी मांडणी केलेली आहे, पूजा झालेली आहे स्वामींची. आता मला तारक मंत्र आणि अकरा जपमाळी आणि स्वामी सा चरित्र सारामृत वाचन करायचं आहे. तर सुंदर अशी दाजींनी बघा किती सुंदर असं फोटो आणलेला आहे स्वामींचा. कशी झालेली आहे मांडणी आणि पूजा नक्कीच कमेंट करून ताईंनो मला सांगा. चला आता मला स्वामींची सेवा करायची आहे आणि नवीन कोणी असेल माझ्या चॅनलवरती व्हिडिओ बघत असेल तर प्लीज माझ्या ताईंनो आणि दादांनो मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तुमच्या पूनम ताईला आणि दाजींना नक्कीच सपोर्ट करा. स्वामींच्या आशीर्वादाने जे काही होईल ते चांगलंच होणार आहे. तर चला आता दाजींना पण बाहेर जायचं आहे है ना. आणि इथं पण स्वामींची सेवा केलेली आहे. सगळ्यात पहिली स्वामींची सेवा इथं अगोदर झालेली, त्याच्यानंतर मी केलेली आहे ती सेवा दाजींनी केलेली आहे. छान वाटते, एकदम प्रसन्न वाटते, आनंदी वातावरण वाटते. तर तर चला दाजींना पण जायचं आहे बाहेर.
श्री स्वामी समर्थ.
तर स्वामींची पूजा वगैरे सगळं झालं आहे का नाही, अध्याय वाचून झाले. आणि आत्ता किती वाजलेले आहेत? आत्ता वाजलेले आहेत पावणे दोन. याच्यानंतर ना आता दळणं करायचे आहेत, बाजारला सुद्धा जायचं आहे. आणि बाप्पू गेले तर देवाला, बाप्पू आले देवावरून, आम्ही खिचडी वगैरे खाल्ली. आणि ओम पण खिचडी खायला आला होता. हो ओम खिचडी खायला आलता ना तू? खाल्ली खिचडी बाळा? हा. आणि बघा इकडं आल्या आल्या देवावरून पप्पूनी पपई बिपई खाल्ली, खिचडी खाल्ली आहे का नाही? आणि बघा इथं सकाळी छान अशी रांगोळी काढली होती आणि त्या रांगोळीवरती हो टॉम्या झोपलाय आमचा. आजीचा आबाचं तिकडं काही चाललंय काय माहीत नाही. तर चला जाऊ द्या. तर नवीन कोण असेल तर व्हिडिओला लाईक करत जा आवर्जून. खाली लाय असं बटन असं लाईकचं, तिथं लाईक करायचं आणि कमेंट करायची एक छोटीशी. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. तर सगळ्यांना बाय बाय.